उगवे उगवे संकट संकट उगविलो संकट उगविलो संकट संकट उगवे
उगविलो संकटे उगविलो संकटे परवे परवे झालो शरण गेलो परवे झालो शरण गेलो परवे झालो शरण गेलो शरण गेलो शरण गेलो शरण गेलो शरण गेलो.
विठ्ठल हरी विठ्ठल
विठ्ठल
हरी विठ्ठल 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 हरी हरी विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल. सर्वांनी टाळी वाजवा, सर्वांनी भजन भजन. बोला पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव
हरी पंढरीनाथ भगवान माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु तुकाराम
महाराज की जय,
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
विठ्ठला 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 विठ्ठला. कुळीची ही कुळदेवी केली ठावे संतानी बर्वे झालो शरण गेलो उगविलो संकटी.
आणिला रूपा बळे किंवा अनिलाही रूपा बळे करोनी खळे हरिदासी. बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. तुका म्हणे समागमे नाचू प्रेमे लागलो बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगननी तपानिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमालां कंधरं कंजनेत्रं सदैवलहासं विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हो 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 हो
हो हो
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास दास.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण.
पांडुरंगा करू प्रथम नमन, प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, संताचिया, संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, तुमच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लां ब्रह्म विचार सार परमा मध्यम जगद व्यापिनी. Hello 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 ह्याचा बाहेरच आवाज.